Hello students, Easy English Grammar for 8, 9, 10 या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मोठे शब्द जर वाचायचे असतील तर काही सफिक्स आपल्याला जर पाठ असतील तर त्या सफिक्सवरून आपण अगदी खूप मोठे मोठे शब्दसुद्धा वाचू शकतो, कारण ही आमची सिरीज आहे इंग्रजी वाचनाची. ज्यांना इंग्रजी वाचायला शिकायचं आहे त्यांना आम्ही या प्रकारे शिकवतो. तर पहा, सफिक्स ING जर आला तर रीडपासून रीडिंग, प्लेपासून प्लेईंग, इझम जर सफिक्स आलेला असेल तर जर्नलिझम, नॅशनलिझम यासारखे मोठे मोठे शब्दसुद्धा आपण वाचू शकतो. जसं की ATE हा सफिक्स आला तर डेलिकेट, कॅन्डिडेट, IVE हा सफिक्स जर आला तर सेन्सिटिव्ह, एक्सपेन्सिव्ह यासारखे मोठे मोठे शब्दसुद्धा आपल्याला वाचता येऊ शकतात. ट्रीटमेंट, पेमेंट, मेंट असे सफिक्स आले तर. तर स्टुडंट्स, याच प्रकारे इंग्रजी वाचन जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी आमच्या चॅनलला जरूर व्हिजिट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या.